ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नेवासा येथील सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नूतन इमारतीचं लोकार्पण राज्याचे जलसंपदा तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे हे प्रमुख म्हणून उपस्थित होते. दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नूतन इमारतीचं लोकार्पण नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमदार विठ्ठलराव लंघे, नाशिक विभागाचे नोंदणी उपमहानिरीक्षक नितीन पिंपळे तसेच सहजिल्हा निबंधक महेंद्र महावरे, तहसीलदार संजय बिराजदार, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, सहाय्यक दुय्यम निबंधक अंबादास पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. लोकार्पण सोहळा प्रसंगी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समवेत आमदार विठ्ठलराव लंघे, किसनराव गडाख, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रमुख प्रभाकरराव शिंदे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, शिवसेनेचे नेते भाऊसाहेब वाघ तसेच भाजपचे मंडल शहराध्यक्ष मनोजभाऊ पारखे, ज्ञानेश्वर पेचे, भाजपचे राज्य सदस्य निरंजन डहाळे, सुनील वाघ, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करण घुले तसेच ॲडव्होकेट अशोक कर्डक, भाजपचे युवा नेते ऋषिकेश शेटे या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे सहाय्यक दुय्यम निबंधक अंबादास पवार यांनी स्वागत करून प्रास्ताविक केलं. याप्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर यावेळी बोलताना आमदार विठ्ठलराव लंघे पाटील म्हणाले की तालुक्याच्या विकासासाठी आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी नामदार विखे पाटील यांच्या माध्यमामधनं मोठं पाठबळ मला मिळत आहे आणि त्यामुळे अनेक विकास कामांनाही भरीव निधी उपलब्ध होतोय.
मी आदरणीय साहेबांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो की गेल्या अनेक वर्षांचा असलेला बॅकलॉग विकास कामांचा नेवासा तालुक्यातला या ठिकाणी भरून काढण्यासाठी आपल्याला साहेबांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून नेवासा शहरापुरतं बोलायचं ठरलं तर नेवासा शहरामध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन, लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. निबंधक कार्यालयाचं साहेबां ज्यावेळेस महसूल मंत्री होते त्यावेळेस ती इमारत पूर्ण झाली, तिचा लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी पार पाडलेला आहे.
तर यावेळी बोलताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आज या ठिकाणी आल्यानंतर आपण सहाय्यक निबंधक कार्यालय आपण त्या ठिकाणी दिलं होतं.
साधारण 1.5 कोटी रुपये आपण त्याला मंजूर केले मी महसूल मंत्री असताना. त्याचं आज उद्घाटन झालं. लोकांना सगळ्या सुविधा ऑनलाईन उपलब्ध व्हाव्या अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. मी खरं म्हणजे शनिवारी रविवारी सुद्धा हे कार्यालय सुरू ठेवावं अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. मुंबई पुण्यामध्ये महानगरामध्ये सुरू आहे, मला वाटतं नेवाशाचे मला माहिती नाही आहे, कारण सुट्टीच्या दिवशी लोकांनी येऊन अधिक व्यवहार करावा, त्यामुळे शासनाचं उत्पन्न वाढतंय. वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देताना मला वाटतं आपल्या शहराचा आणि तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, या दृष्टीने आपला सगळ्यांचा या निमित्तानं प्रयत्न आहे.
शंकर नाबदे, सी 24 तास, Nevasa. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.